नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण ज्या कविता पाहिलेल्या आहेत त्यामध्ये शेतकऱ्याची जी दयनीय अवस्था असेल शेतकऱ्याविषयी पाहिलेली आहे. त्याचबरोबर संत वाङ्मयातील महत्त्वाचे संत तुकाराम यांचे कार्य समाजासाठी किती उपयुक्त आहे याविषयी आपण या ठिकाणी अभ्यासला आहे. त्याचबरोबर एक वेगळा विषय मांडणारी कविता आज आपल्याला अभ्यासायची आहे. या एकंदरीत 6 कविता आपल्याला या सत्रामध्ये ठेवलेल्या आहेत. त्या 6 कविता वेगवेगळा विषय घेऊन आपल्यासमोर आलेल्या दिसून येतात. या मागचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या प्रगल्भतेमध्ये किंवा जाणीवेमध्ये या कविता कशा भर घालतील याचा विचार करून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद यांच्या अभ्यासक्रमामध्ये BA द्वितीय वर्षामध्ये ठेवलेले आहे. तशीच एक कविता या ठिकाणी आपल्याला अभ्यासायची आहे, जी की वेगळा विषय घेऊन आलेली आहे. बिरसा नावाची कविता आहे. बिरसा म्हणजे कोण? तर बिरसा मुंडा हा एक कार्यकर्ता जे आदिवासीमध्ये किंवा आदिवासींना न्याय मिळावा, त्यांना सन्मानाने या समाजामध्ये जगता यावं, त्यांना या समाजामध्ये जगत असताना ज्या अडचणी आल्या त्या अडचणीतून बाहेर काढणारा हा कार्यकर्ता कवी बाबाराव मंडावी यांनी आपल्यासमोर त्याचं कार्य कसं होतं, आदिवासीच्या लोकांसाठी याने काय कार्य केलं याविषयी त्यांनी या कवितेच्या माध्यमातून रेखाटण्याचं काम केलेलं आहे.
कवी बाबाराव मंडावी म्हणतात की बिरसा नावाचा काय विद्रोह होता, या आदिवासींना स्वातंत्र्यासाठी किंवा त्या आदिवासीच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी कसा विद्रोह केला, या विद्रोहाचं चित्रण ते आपल्या कवितेच्या माध्यमातून करताना आपणाला दिसतात. प्रथमतः आपण बाबाराव मंडावी यांचा परिचय करून घेणं गरजेचं आहे. बाबाराव निमाजी मंडावी हे त्यांचे पूर्ण नाव आहे. त्यांचा जन्म 5 डिसेंबर 1952 साली डेहणी, तालुका डिग्रस, जिल्हा यवतमाळ येथे झाला. आदिवासी विकास महामंडळातून डेप्युटी मॅनेजर पदावर सामाजिक कार्यासाठी सेवानिवृत्त ते झालेले आहेत. आकांत, शोकतन, टाहो कादंबरी, पाखरं कविता संग्रह व भाकर कथासंग्रह इत्यादी त्यांचे प्रकाशित असलेले आपल्याला दिसून येतात. त्यांच्या आकांत या स्वकथनास अस्मितादर्श वाङ्मय पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून आदिवासी समाजभूषण पुरस्कार, समता साहित्य अकादमीकडून क्रांतीवीर बिरसा मुंडा पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. म्हणजेच यांनी बाबाराव मंडावी यांनी जे कार्य केलेलं आहे, लेखन असेल, टाहोसारखी कादंबरी असेल, आकांतसारखा कविता संग्रह असेल, भाकरसारखा कथासंग्रह त्यांनी काढलेला आहे. आणि या समग्र साहित्याच्या अनुषंगाने त्यांना जे मिळालेले पुरस्कार आहेत ते पुरस्कार या त्यांना मिळालेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर प्रस्तुत कविता त्यांच्या पाखरं या काव्यसंग्रहातील असून त्यात आदिवासीच्या स्वातंत्र्यासाठी बिरसा मुंडाने जो विद्रोह करून माणसाच्या मुक्तीलढा उभा केल्याचे चित्रण या ठिकाणी केलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं की आदिवासींच्या स्वातंत्र्यासाठी, त्यांना मानवमुक्तीसाठी किंवा त्यांना या समाजाच्या समाजामध्ये सन्मानानं जगता यावं या उद्देशाने बिरसा मुंडा यांनी जे आदिवासीसाठी केलेलं कार्य आहे, हे कार्य कशा स्वरूपाचं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न बाबाराव यांनी आपल्याला केलेला दिसून येतो. हा एकंदरीत त्यांचा परिचय पाहता आपल्याला लक्षात येतं की त्यांनी या केलेलं कार्य, या कार्याचा त्यांना भेटलेला बहुमान हा आपल्याला दिसून येतो. कवी कवितेमध्ये म्हणतो की बिरसा तुझा विद्रोह लंगोटी नसलेल्या आदिमाच्या स्वातंत्र्यासाठी. बिरसा तुझा विद्रोह लंगोटी नसलेल्या आदिमांच्या स्वातंत्र्यासाठी. बघा काय म्हणतो कवी की बिरसा मुंडांनी जे केलेलं कार्य आहे ते कुणासाठी आहे? लंगोटी नसलेल्या आदिमांच्या स्वातंत्र्यासाठी. म्हणजे आदिवासींच्या स्वातंत्र्यासाठी हा तुझा विद्रोह आहे. त्यांच्यासाठी तू सामाजिक कार्य केलेलं आहेस. त्यांना लंगोटी नसलेले म्हणजे कसले अंगावर कपडे नसतात, आदिवासी आपण पाहिलेले आहेत. फक्त त्यांना लंगोटी नसलेल्या, कसलंही समाजभान नसलेल्या व्यक्तींसाठीचा हा तुझा लढा आहे, असं या ठिकाणी बाबाराव मांडवे म्हणतात. त्यांना समाज कसा आहे हे सुद्धा माहीत नाही. आदिम मानवासाठी म्हणजे आदिवासी जे जंगलात राहणारे लोक आहेत, इकडे विदर्भ, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला ते आदिवासी दिसून येतात. त्यांना समाजामध्ये कसं जगावं किंवा समाजाच्या जवळ कसं यावं हे सुद्धा माहीत नव्हतं. त्यांचा संबंध पुन्हा पुढे पुढे चालून आलेला आहे. आपल्याला लक्ष्मण गायकवाड यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जे पारधी समाज असेल किंवा आदिवासी समाज असेल, हे कसं पालावरचं जग, त्यांचं जीवन कसं असतं, जंगलामध्ये कसं कष्ट करावं लागतं. वकिल्या पारधी असेल, पारधी कादंबरी असेल अशोक पवारांनी लिहिली, या सगळ्यामधून आपल्याला आदिवासी जीवन जसं लक्षात आलेलं आहे तसं कवी या ठिकाणी म्हणतात की बिरसा मुंडा यांनी केलेलं कार्य हे कुणासाठी आहे? लंगोट नसलेल्या आदिमांच्या स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या स्वातंत्र्यासाठी तू लढत आहेस, त्यांच्या मानवमुक्तीसाठी तू लढत आहेस. हा तुझा विद्रोह जे आहे ते कुणासाठी आहे? या दिशा नसलेल्या व्यक्तींसाठी आहे. त्यांना समाजाचं कसलंही भान नाही, अशा व्यक्तींसाठीचा हा तुझा लढा आहे, असं या ठिकाणी बाबाराव आपल्याला सांगतात. पुढे म्हणतात, मनूच्या व्यवस्थेनं उघडी माणसं चालली अनवाणी पायानं.
मनूची व्यवस्था, जी मनु ही मनुस्मृती नावाचा जी ग्रंथ होता, त्या ग्रंथामध्ये जे व्यवस्थेने रचून ठेवलेलं होतं की कोणती जात कसे उतरंड जातीची जी उतरंड रचलेली होती, त्या मनुच्या व्यवस्थेने लोकांनी कसे अनवाणी झालेले आहेत, अनवाणी पायानं कसं चाललेले आहेत, म्हणजे त्यांना नागावलं कसं गेलेलं आहे, जाती जातीमध्ये कसा लढा लढला जाईल हे कसं त्या व्यवस्थेनं पेरलं होतं, त्याचं दहन कोणी केलेलं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. मनुस्मृतीचं दहन करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलेलं आहे? त्या समाजाला आत्मसन्मानानं जगण्यासाठी किंवा स्वाभिमानाने जगण्यासाठी शिकवलेलं आहे. किंवा दलित साहित्याची मुख्य प्रेरणा किंवा दलित व्यक्तींची मुख्य प्रेरणा जसं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानतो, तसंच आदिवासींची प्रेरणा, जगण्याचा आधार म्हणून आपण बिरसा मुंडा यांच्याकडे पाहतो. आणि बिरसा मुंडांनीही त्यांच्यासारखे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच अनुकरण करून आपल्या समाजाला या समाजगर्तेतून बाहेर काढण्याचं काम केलेलं आपल्याला दिसून येतं. डोक्यावर छत्री न घेता भाजली रखरखत्या उन्हात. पुढे म्हणतात कवी, डोक्यावर छत्री नाही, एक भाजले उन्हामध्ये, भाजले म्हणजे कसं, उन्हामध्ये छत्री नसलेल्या उन्हामध्ये कसं भाजून निघतं माणूस, त्या पद्धतीनं हे समाज एका घरतेमध्ये अडकलेला होता. शिक्षणाचा अभाव आहे, शिक्षण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. आणखीही आजही बरेच आदिवासी हे शिक्षणापासून वंचित असलेले आपल्याला दिसून येतात. त्यांच्या घरापर्यंत आणखीही शिक्षणाची धुरा गेलेली नाही. ते आजही शिक्षणापासून वंचित कसे आहेत हे आपल्याला माहीत आहे. आणि असे जे लोक आहेत ते रखरखत्या उन्हामध्ये भाजून निघत आहेत असं या ठिकाणी कवी म्हणतात की त्यांच्या डोक्यावरती छत्री नाही, त्या छत्री ठेवण्याचं काम तू बिरसा मुंडा यांनी केलेलं आहे. कुणासाठी? आदिम व्यक्तींसाठी लढा देण्याचं काम यांनी केलेलं आहे. ते पुढे म्हणतात, आदिमांच्या जिंदगीवर घाला जंगलामध्ये अंधार असा दाटून आला. आदिमांच्या जिंदगीवर घाला जंगलामध्ये अंधार कसा दाटून आला. म्हणजे हा जंगलात राहणारा आदिम माणूस, आदिवासी यांची जिंदगी कशी होती, यांचं जीवन कसं होतं, हे चित्रण आपण बऱ्याचशा कथा कादंबरीमधून पाहिलेलं आहे.
की ही आदिवासी जमात कशा स्वरूपाची राहत होती, जगत होती, पालावचं जीवन कसं जगत होतं, विंचवाचं बिराड हे पाठीवर जसं म्हणतात तसं कसं आपलं जीवन जगत होते, जंगलामध्ये जगत होते. पण कालांतराने जंगलामध्ये सुद्धा एका मग त्यानंतर इंग्रज आल्यानंतर इंग्रजांनी त्यांना कसा छळ केला, त्याचबरोबर आपल्या राजकीय पुढाऱ्यांनी कसा छळ केला, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. किंवा सिंधुताई सपकाळ, मी सिंधुताई सपकाळ बोलते या पाठामध्ये सुद्धा आपल्याला मेळघाटमध्ये राहणारे जे आदिवासी आहेत त्यांचे प्रश्न कशा स्वरूपाचे होते हे आपल्याला सिंधुताई सपकाळ यांनी आपल्याला सांगितलेलं दिसून येतं. त्यांचं जीवन कसं होतं हे आपल्याला लक्षात येतं की असा अंधार त्यांच्या जीवनामध्ये होता. इथं अंधार जी प्रतिमा वापरलेली आहे, अंधार म्हणजे काय असतं? घनदाट संकट. जंगलामध्ये जे असणारे संकट आहे ते कसं दाटून आलेलं होतं आणि त्या घनदाट आलेल्या संकटाला तू बाजूला कसं केलं आहेस हे सांगण्याचा प्रयत्न कवी म्हणतात की या घनदाट जंगलातल्या संकटाला बाजूला करण्याचं काम हे कोणी केलेलं आहे? बिरसा मुंडा या सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेलं आहे किंवा या महात्माने केलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे आदिवासींना या समाजगर्तेतून किंवा समाजापर्यंत आणण्याचं काम कोणी केलेलं आहे तर बिरसा मुंडा या सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेलं आहे असं आपल्याला या ठिकाणी कवी बाबाराव आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात. पुढे ते म्हणतात, तू खेचीत गेलास तीर कामट्याचा दोर, पेटत गेलास घनघोर. तू खेचीत गेलास तीर कामट्याचा दोर. तीर कामटा म्हणजे काय माहित आहे का तुम्हाला? आदिवासीचं एक शस्त्र आहे म्हणजे धनुष्यबाण, त्याला पूर्वी आदिवासी हे तीर कामटा म्हणायचे. आणि तू खेचीत गेलास, ते तीर कामटा खेचून तू काय केलेलं आहेस, इथला सगळा अंधार जे आहेस ते अंधार दूर केलेला आहेस आणि तू पेटत गेलास घनघोर. घनघोर पेटणं, विद्रोह तुझा या मानवमुक्तीच्या लढ्यासाठी तू पेटत आहेस. हे दूर व्हावं, हे समाज सुधारलावा किंवा हे जातीपातीचं राजकारण संपून ज्या अनवाणी पायानं चालणारा समाज आहे किंवा लंगोटी नसलेला समाज आहे या समाजाला दिशा देण्याचं काम तू केलेलं आहेस. तीर कामटा म्हणजे धनुष्यबाण. या धनुष्यबाणासारखा तू खेचत गेलेला आहेस आणि तुझा पेटत गेलेला जो विद्रोह आहे हे कुणासाठी आहे? या सगळ्या आदिम मानवांसाठी आहे, आदिवासीसाठी आहे असं या ठिकाणी बाबाराव म्हणताना आपल्याला दिसून येतात. तुझी दरकाळी माझ्यावर तुम्ही काय पहारा करता. पुढे म्हणतात, तुझी दरकाळी माझ्यावर तुझी काय पहारा करताय, मी छिन्न विछिन्न करून टाकीन. म्हणजे तुझी दरकाळी फोडलीस कुणासाठी? या आदिमांसाठी जी दरकाळी फोडलेली आहेस ती तू काय म्हणजे माझ्यावर काय पहारा करता असं समाज व्यवस्थेला तो प्रश्न विचारतो. मी छिन्न विछिन्न करून टाकील.
म्हणजे मी लढणार आहे. कुणासाठी? या समाजासाठी लढणार आहे. या समाजाला या जाती व्यवस्थेतून बाहेर काढण्यासाठी किंवा त्याला आत्मसन्मानानं जगता यावं म्हणून मी जी दिलेला लढा आहे, मानवमुक्तीचा जी लढा आहे, ही लढा परिपूर्णतेला येण्यासाठी मला कितीही जरी समोर जर काही परिस्थिती आली असेल तर त्या परिस्थितीवर मात करून मी ते छिन्न विछिन्न करून टाकीन, या पृथ्वीला हलवून टाकीन माझ्या माणसाच्या मुक्तीसाठी, या पृथ्वीला हलवून टाकीन माझ्या माणसाच्या मुक्तीसाठी. म्हणजे मी माणसाच्या मुक्तीसाठी जी आहे ना, या पृथ्वीला हलवण्याचं सुद्धा काम करीन. मला कितीही संकटी माझ्यासमोर जर कोणी आला असेल तर मी त्याला पार करून जाण्याचं माझ्या धाडस आहे, असं हा बिरसा मुंडा यांनी सांगितलेलं आहे. कशासाठी? की माझ्या माणसाच्या मुक्ती लढ्यासाठी मी काही करेल असं तो म्हणतो. म्हणजे त्याचा विद्रोह कसा पहा, म्हणजे या समाजाविषयीची जी असणारी त्याची जी जाण आहे, या समाजाविषयी जी त्याचं असलेलं भान आहे, या समाजाविषयी असलेलं त्याचा आत्मीयता आहे, या समाजाविषयी त्याला करायचं म्हणून जे त्याला अन्याय अत्याचार या समाजाला कसं बाहेर काढायचं ही त्याची जी भूमिका आहे, ही भूमिका जर पार करताना कोणी जर आलं तर मी त्याला हलवून टाकीन, मी बाजूला करेल, त्याच्यावर मात करेल. कशासाठी? या माणसांच्या मुक्तीसाठी, या माणसांच्या मुक्ती लढ्यासाठी मी बाहेर काढेल, या व्यक्तींना बाहेर काढेल, असं बिरसा मुंडा या ठिकाणी आपल्याला सांगतो किंवा या बाबाराव मांडवानी या मांडलेला आपल्याला दिसून येतो. पुढे कवी म्हणतो, तू पेटवलास जंगलात गुलाम झालेल्या माणसाचा महासंग्राम. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा ज्योतिबा फुलेंनी, सावित्रीबाई फुले यांनी जी स्त्री शिक्षणाची घेतलेली धुरा आहे, स्त्रींना शिक्षण मिळावं म्हणून आज पुरुषाबरोबर स्त्री आपल्याला दिसू लागते. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जे शिक्षणाचं कार्य केलेलं आहे त्यामुळे आज आपल्याला बरेचसे शिकलेल्या स्त्रिया आपल्याला दिसू लागतात, सन्मानाने जगू लागलेले आहेत, आत्मसन्मानाने जगू लागलेले आहेत. तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्यसुद्धा जसं दलित व्यक्तींसाठी, अस्पृश्य व्यक्तींसाठी महत्त्वाचे होतं, तसं कार्य हे बिरसा मुंडांनी केलेलं आहे. जे जंगलामध्ये तू पेटवलास कुठं, तर जंगलामधल्या माणसांना, गुलामांना गुलामांची जाणीव करून दिल्याशिवाय गुलामी काय आहे हे कळत नाही. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, गुलामांना गुलामांची जाणीव करून दिल्याशिवाय त्या गुलामांना कळत नाही. तसं या गुलाम व्यक्तींना तू माणसांचा जसा महासंग्राम हा जंगलामध्ये पेटवला आहेस, तसं दलित अस्पृश्यांना गुलामीची जाणीव करून दिल्यानंतर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुलामीची जाणीव करून दिल्यानंतर इथे जसा लढा लढला गेला जातो, तसा तू या ठिकाणी जंगलातल्या व्यक्तींना, या माणसांना तू गुलाम असल्याची जाणीव करून दिलंस आणि हा महासंग्राम जंगलामध्ये पेटवण्याचं काम कोणी केलेलं आहे? बिरसा मुंडा या सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
महासंग्राम पेटवण्याचं काम हा महात्मे करत असतात. म्हणून या ठिकाणी कवी म्हणतो की तू पेटवलास जंगलात गुलाम झालेल्या व्यक्तीचा महासंग्राम आणि उठून उभे झाले भुकेल्या जीवाचे हाडाचे सापळे. हा महासंग्राम पेटवलेला आहे. तू त्याची गुलाम कसे, तुम्हाला गुलाम ही व्यवस्था बनवत आहे, तुम्ही कसे गुलाम आहात याची जाणीव करून दिल्यानंतर हे सगळे उठून उभे झालेले आहेत. जंगलातले आदिम मानव हे उठून उभे राहिलेले आहेत आणि भुकेल्या जीवाचे हाडाचे सापळे जरी असले तरी विद्रोह करायला लागलेले आहेत. आम्ही किती भुकेला असलो तरी आमच्या आत्मसन्मानासाठी किंवा आमच्या समाज, आम्हाला समाजामध्ये मान मिळावा, अन्याय अत्याचार आमच्यावर टाळावा म्हणून हे सापळे उभे राहिलेले आहेत. आणि तू हे महासंग्राम पेटवण्याचं काम तू या जंगलामध्ये केलेलं आहेस. असं तुझे कार्य समाजाला जाणीव करून देण्याचं कार्य या ठिकाणी बिरसा मुंडा यांनी कसं केलेलं आहे हे आपल्याला बाबाराव मुंडवे यांनी सांगितलेलं आहे. पुढे शेवटी कवी म्हणतात की बिरसा प्रत्येक दगडावर तुझे नाव शोधतो, तुझे जंगलातले गाव तडपणाऱ्या जीवाचे हे रान पुन्हा एकदा उलगुलान. कवी म्हणतात की बिरसा, तुझे हे प्रत्येक जीवाजीवामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये तू विद्रोह करण्याचं किंवा ती त्यांना गुलामी असण्याचं जाणीव करून दिलेलं आहेस. हे जाणीव केल्यानंतर प्रत्येक माणसामध्ये ही ठिणगी पेटलेली आहे की मला जगता आलं पाहिजे, माझ्या समाजासाठी जगता आलं पाहिजे, मला आत्मसन्मानाने जगता आलं पाहिजे, मला मानवमुक्ती झालं पाहिजे, जे म्हणून जे काय घालून दिलेले निर्बंध आहेत हे मला टाळता आले पाहिजेत. हे व्यक्ती हे तुझ्या कार्याने, तुझ्या भूमिकेने प्रेरित झालेले आहेत आणि भुकेले जीव जरी असले तरी आज ते सापळे होऊन उभा आहेत. सापळे जरी असले तरी हाडाचे सापळे असून सुद्धा ते विद्रोह करायला तयार झालेले आहेत. तू कुणासाठी कसं जगला आहेस किंवा कुणाला लढवण्यासाठी तयार केलेला आहेस, जंगलामध्ये महासंग्राम कसा पेटवला आहेस हे मी आज शोधतो आहे. असं कवी म्हणतो आहे की प्रत्येक दगडावर तुझे नाव शोधतो आहे, तुझे केलेलं कार्य आहे, तुझे केलेल्या खुणा आहेत, या समाजासाठी केलेलं कार्य आहे, त्या खुणा मी शोधण्याचं काम करतो आहे किंवा मी पाहतो आहे की या समाजामध्ये तुझे विचार किती रुजलेले आहेत, तुझी ह्या समाजामध्ये रुजवलेले विचार आहेत ते या समाजातून उगवले आहेत का, हे सुद्धा मी पाहण्याचं काम करतो आहे, असं बाबाराव मुंडवे हे म्हणतात. शोधतो आहे जंगलातले तुझे गाव, तू कोणत्या ठिकाणी जंगलामध्ये राहत होतास? आपण पाहिलेलं आहे आदिवासीचं गाव नसतं, पाडा असतो. म्हणजे अस्पृश्याला तरी समाजामध्ये किंवा या गावामध्ये जागा भेटलेली आहे, कडेला का होणार कुठं तरी गावाच्या कडेला तरी अस्पृश्याला त्याची वस्ती असते. पण ह्या आदिवासींना ना वस्ती आहे ना काहीच नाही, तो पाडा आहे, जंगलामध्ये राहतो, त्याची एका ठिकाणी वस्ती नाही. आज 4 दिवस या ठिकाणी असतो, 4 दिवस दुसऱ्या गावाला असतो, किंवा गावाला जात असताना पोलीस पाटलाचा दाखला घ्यावा लागतो. हे आपण उचल्यामध्ये पाहिलेलं आहे.
जसं जनावराला विकण्यासाठी दाखला लागतो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपण जनावर एका म्हणजे जनावराला आपल्याला बैलाला विकायचं असेल तर आपण त्याचा दाखला तयार करत असतो, दाखला देत असतो. तसं आदिवासींना एका गावाहून दुसऱ्या गावाला जर जायचं असेल तर त्याला पोलीस पाटलाचा दाखला घ्यावा लागतो. असं आपण ह्या उचल्या या आत्मकथनामध्ये अभ्यासला आहे. तुम्ही वाचा, ते खूप चांगलं आत्मकथन आहे. किंवा वकिला पारधी नावाची कादंबरी आहे, ते तुम्ही वाचा. पारधी नावाची कादंबरी आहे, ते वाचा. अशोक पवारांची कवी आहे. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आदिवासी जमात ही कशी जगत होती. विंचवाचं बिराट उपरा लक्ष्मण माने यांनी जी मांडलेलं आहे कैकाडी समाजाचं वास्तव. तसं प्रत्येक समाजाचं एक भान असतं आणि प्रत्येकाचं समाजाचं एक वास्तव असतं. हे वास्तव चित्रण करण्यासाठी कवी आपलं लेखन करत असतो. आणि तसंच त्या ठिकाणी या ठिकाणी बाबाराव बानवे म्हणतात की मी शोधतो आहे तुझ्या जंगलातले गाव आणि तडपणाऱ्या जीवाचे हे रान पुन्हा एकदा उलगुलान. उलगुलान म्हणजे लाल सलाम, उलगुलान म्हणजे विद्रोह. तुझा विद्रोह पाहतो आहे, तू कशा पद्धतीने या जंगलामध्ये महासंग्राम पेटवला आहेस हे मी पाहतो आहे. हे उलगुलान कसं पेटत आहे हे मी पाहत आहे आणि हे शोधतो आहे तू की कोणत्या गावामध्ये किंवा कुठं राहत होतास, कुठल्या दगडावर तुझं नाव आहे हे मी शोधतो आहे, असं या ठिकाणी कवी म्हणताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे एकंदरीत बिरसा मुंडा यांनी केलेलं जे हे समाज कार्य आहे, या समाजाला कसं पेटवण्याचं काम बिरसा मुंडाने केलेलं आहे, ही एकंदरीत आपल्या कवितेच्या माध्यमातून बाबाराव मंडावी यांनी रेखाटलेलं आपल्याला दिसून येतं. आदिवासीसाठी जी मानवमुक्तीचा लढा या जंगलामध्ये पेटवण्याचं काम कोणी केलेलं आहे तर बिरसा मुंडा यांनी केलेलं आहे. आणि बिरसा मुंडांनी केलेलं कार्य तो कसा पेटत गेलेला आहे, तू कसं त्यांना गुलाम आहेस याची जाणीव करून दिलेली आहेस, किंवा तू तीर कामट्याने कसं पृथ्वी हलवून टाकलेली आहेस, हे सगळं कार्य हे मी पाहतो आहे, शोधतो आहे. जंगलामध्ये कुठं तू कार्य केलं हे मी शोधतो आहे. हे सगळं कार्य मी शोधण्यासाठी इथं आलेलो आहे. कोणत्या दगडावर तुझं नाव आहे, ही सगळी व्यवस्था कशी होती, हे तू कसं पेटवलं आहेस, तू कसं केलं आहेस, हे शोधण्यासाठी मी इथं आलेलो आहे, असं कवी या ठिकाणी म्हणतात. एकंदरीत या कवितेचा आशय आपल्याला लक्षात आला असेल तर या ठिकाणी एक आदिवासी समाजामध्ये समाजांना भान, आत्मभान, सन्मान मिळवून देण्याचं काम बिरसा मुंडा यांनी कसं केलेलं आहे हे आपल्याला कवीने या कवितेच्या माध्यमातून सांगून दिलेलं आहे. धन्यवाद.